सुप्रभात मंडळी, माझं नाव क्षितिज जुनारी, स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवर. तर आपल्या you introductory व्हिडिओनंतर ज्या प्रकारे तुम्ही मला प्रतिसाद दिला आहे आपल्या या यूट्यूब चॅनल आणि त्याच्या मागच्या कल्पनेला, त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. तर हीच कल्पना मनात ठेवून आज एक सुंदरसा व्हिडिओ तुमच्यासमोर मी आणत आहे, ज्यामध्ये निसर्गाने आपल्या दिलेलं एका अद्भुत फुलाबद्दल आपण हा व्हिडिओ करणार आहोत आणि कशा प्रकारे गावामध्ये या फुलाचा वापर केला जातो, कसे त्याचा एक गजरा इकडे तयार केला जातो, याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर चला वेळ न घालवता पुढे वळूया आपल्या या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, ज्या फुलाबद्दल मी आता तुम्हाला बोलत आहे ते आहे बकुळीचं फूल. गावामध्ये त्याला विविध प्रकारच्या नावानेही ओळखलं जातं. कोणी ओव्याची फुलं म्हणतात, कोणी ओवळीची फुलं म्हणतात व सर्वसाधारणपणे बकुळ ह्या नावाने त्याला ओळखलं जातं. तर बकुळीच्या फुलाचं वैशिष्ट्य आहे ते सकाळी साधारण साडेपाच सहा वाजल्यापासून जे फुलून पडायला सुरू करतात ते संध्या सकाळी साधारण आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत फुलतात. त्यानंतर परत एकदा संध्याकाळी साधारण पाच साडेपाच सहा वाजता जेव्हा संध्याकाळ उभारते, स म्हणजे साधारण एक सनसेटच्या थोड्या अगोदरपासून साडेपाच वाजल्यापासून परत सात साडेसात आठ वाजेपर्यंत ते फुलून खाली पडतात. तर ही फुलं आज आपण वेचणार आहोत. आपल्याला मदत करणार आहे श्लोक. फुलं वेचून आपण त्या फुलांपासनं एक सुंदरसा गजरा तयार करणार आहोत. तर चला वळूया बकुळीची फुलं वेचायसाठी. हे बघ, या माडाच्या आळ्यात भरपूर आहेत, ती कलेक्ट करूया आपण. हे बघ,
मी इकडे मी इकडे ठेवतो, मी पण गोळा करतो.
कर ना, हो परडी ठेव तिकडे आणि गोळा कर. मित्रांनो, ही बकुळीची जी फुलं असतात त्याला बघा एक असं नाही नॅचरली एक होल असतो, तर त्या होलमधनं सुईदोरा आपण घालू शकतो आणि एक गजरा तयार करू शकतो. आता बकुळीच्या फुलांबाबत काहीतरी तुम्हाला मी एक सांगतो की ह्या फुलांना अत्यंत सुंदर असा सुवास असतो आणि हा सुवास जो आहे तो फुलं फ्रेश असल्यापासून फुलं वाळल्यानंतरही आपल्याला सुवास येतो. तर कोकणातलं किंवा कुठल्याही नेचर, निसर्ग एक अशी गोष्ट आहे जी माणसाला पूर्णपणे समर्पित होऊन जाते की सुरुवातीपासून ते त्यांच्या अंतापर्यंत माणसाला काही ना काही देतच असतं. त्याच प्रकारचं असं एक आपलं बकुळीचं फूल आहे, जी फूल पडल्यानंतर ते शेवटपर्यंत, ते पूर्ण वाळेपर्यंत तो त्याचा एक सुवास थोडा बदलत जातो, पण तो जो सुवास आहे तो आपल्या अवतीभोवती दरवळत असतो. आणखीन एक तुम्हाला सांगतो बकुळीच्या झाडाबद्दलही. तर हे जे आपल्याकडे मागे आहे हे बकुळीचं झाड आहे. तर बकुळीचं झाड, त्याचं खोड म्हणा, त्याची पानं म्हणा, त्याची फुलं म्हणा, या प्रत्येक गोष्टींपासनं आयुर्वेदिक हे औषधं तयार करण्यात वापरले जातात. आणि जवळपास म्हणजे आपण म्हणू शकतो की दातांच्या रोगांवर औषधं तयार केली जातात. तर हे आता आपण इकडे गोळा करतो आहे बकुळीची फुलं, हे आहे गजरा करण्यासाठी. आणि एक गावातलं वैशिष्ट्य म्हणजे जे सकाळी सकाळी उठून सर्वात अगोदर इथली माणसं आहेत ते आंघोळ वगैरे करून देवपूजा करतात. आणि मुंबईत कसं देवपूजा करताना आपल्याला जी फुलं लागतात ते आपल्याकडे एक हारवाला असतो किंवा फुलवाला असतो, तो आपल्याला ती हार किंवा फुलं तुमच्या घरी आणून देतो. पण इथे लोकांचा परिसर चांगलं मोठं असल्यामुळे बेसिक फुलझाडांची जी झाडं आहेत, फुलांची जी झाडं आहेत ते माणसं आपल्या स्वतःच्या घरीच लावतात. त्यामुळे गुलाब म्हणा, जास्वंद म्हणा, टगर म्हणा, या प्रत्येक प्रकारचे जे फूल आहे ते आपल्या परड्यातच मिळतं. तर सकाळी उठल्यानंतर एक चहा घेतात, आंघोळ वगैरे केल्यानंतर फुलं वेचायला प्रत्येक व्यक्ती हे गावातला त्यांच्या त्यांच्या परड्यात जातो. तर श्लोक जोपर्यंत बकुळीची फुलं गोळा करतो आहे, आपण देवपूजासाठी इतर आपल्या परड्यातली जी फुलं आहेत ती आता कलेक्ट करूया. ठिकाणी जाऊ, तिकडे बघ गुलाब आहेत, मग जास्वंद काल होता, चाफा पण आज नाही आहे, पण गोंड्याची वगैरे आहेत. हे गोंड्याची घेऊया थोडी. आपण थो थोडीशी तुळशी पण कलेक्ट करूया. ओके. तर मित्रांनो आता आपण फुलं गोळा केलेली आहेत आपल्या परड्यातली देवबाप्पासाठी. आणि एक आणखीन असे काय म्हणतात त्याला, पत्री आहे जी पानं, ओके श्लोक, पानं जी देवांना नेहमीच लागतात, म्हणजे बेल आणि श्लोक काय रे, शमी पत्र, येस. तर त्याचंही झाड आपल्या परड्यामध्ये आहे. तर आपण बेलाचं व शमीची पत्री गोळा करूया.
तर आता आपण फुलं गोळा फुलं गोळा केलेली फुलं तर आपण आता फुलं गोळा केलेली आहेत आणि जी मोठी फुलं आहेत ती आता आपण पूजेनंतर देवाला देऊया. आणि जी बकुळीची फुलं गोळा केलेली आहेत त्याचा श्लोक आता एक गजरा तयार करणार आहे. तर हा गजरा कसा तयार होणार आहे ते आता पुढे आपण बघू. तर मित्रांनो, आता आपण जी ओवीची बकुळ्याची फुलं जी आणलेली आहेत त्याला ओवळीची फुलं म्हणतात आमच्या इथे, तर ती आता इथे आपण घेतलेली आहेत आणि त्याचा आता आपण गजरा तयार करणार आहोत. गजरा तयार करण्यामागे एक गावातली एक हे आहे की आपण सुई धाग्याचा वापर युजली आपण शहरांमध्ये करतो, तर इथे सुई धागा वापरत न वापरता केळीचा जो खोड असतो, सुकलेला खोड, त्याचा एक बारीकसा दोर काढला जातो किंवा नारळाचे जे झाप असतात त्याच्यामधला जो त्या झापाच्या एका पानाच्या मधला जो एक एक अशी आपण दांडीसारखा एक जो प्रकार असतो त्याचा वापरला केला जातो. तर आपणही तशाच पद्धतीने आता इथे गजरा बनवणार आहोत. आपल्याबरोबर श्लोक आहे इथे जो आता गजरा बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया आपला हा गजरा बनवण्यासाठी. तर मित्रांनो, जसं मी सांगितलं की हे आपली फुलं इथे आहेत, जसं गजरा आपण तयार करणार आहोत आणि हे ते नारळाचं झाप आहे. तर हा जो मधला भाग आहे पूर्ण, तर हा आपला दोरासारखा काम करणार आहे आणि याला बेसिकली कसं हे कडक असल्यामुळे सुईची गरज लागणार नाही. तर ह्याच्या बाजूचं जे पान पानासारखं हे आहे ते आता आपण इथनं काढून घेणार आहोत अगोदर. तर हे अशा प्रकारचा आता आपला हा एक दांडा तयार झालेला आहे. ह्याच्यावर थोडीशी अशी पानं तुम्हाला दिसत आहेत, ते आपण सुरीच्या सहाय्याने त्याला जरा फ्लॅट करून घेऊया. तर हे सर्व जे आहे ना मित्रांनो, हे आपल्याला गावामध्येच अनुभवता येतं. कारण आज तसं बघायला गेलं तर एक वीकडे आहे आणि वीकडेच्या दिवशी मुंबईमध्ये किंवा मोठ्या शहरांमध्ये लोकं तयारी करून ऑलरेडी आपल्या कामावर वगैरे जायची तयारी करत असतात किंवा कामावर पोचलेलेही असतात. पण ही एक परंपरा आहे किंवा ही जी गंमत मजा आहे ही गावामध्येच अनुभवता येते. आणि ह्याचं एक उदाहरण आज आपण तुमच्यासमोर देत आहोत की कशा प्रकारे आपण बकुळीची फुलं गोळा केलीत आणि आपण कशा प्रकारे आता त्याला ओवणार आहोत आणि एक सुंदरसा सुगंधित गजरा तयार करणार आहोत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे श्लोकनी हा बकुळीच्या फुलांचा गजरा तयार केला. सकाळी लवकर उठला, गज फुलं ती वेचली, ते झाल्यानंतर श्लोकने तो गजरा ओवला आणि तो गजरा तयार केला. हा गजरा तुम्हाला कसा वाटला ह्याच्याबद्दल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया लिहा. आणि हो, आपला हा YouTube channel already eighty three की एटी फोर सबस्क्रायबर्सपर्यंत पोचलेला आहे एका दिवसाच्या आत. तर सर्वात अगोदर तुमचे खूप खूप आभार की ही जी माझी संकल्पना आहे की एक गावातलं जीवन तुमच्यापर्यंत कसं पोचवावं निसर्गाच्या उपयोगाने, ह्यासाठी खूप तुमचे धन्यवाद. तर येस, पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन हे नक्कीच दाबा, ज्यांनी असे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी आणत राहीन तेव्हा त्याची कल्पना तुम्हाला सर्वात अगोदर येईल. पुन्हा एकदा क्षितिज हुनारी तुमच्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं भेटूया परत.